तर या सर्वांनी लाईव्हला पटापटा, खूप दिवसांनी लाईव्हला आले. आज बनवणार आहे मिसळ, झणझणीत मिसळ बनवणार आहे, झणझणीत. कोणा कोणाला आवडते मिसळ? तर आता इथं कांदा टोमॅटो छान असं पहिला मसाला बनवून घ्यायचा आहे. कांदा खोबरं सगळं भाजून घ्यायचंय, लसूण. मसाला मी बनवून ठेवलेला आहे, फक्त मला आता मिसळ बनवायची आहे. त्याच्यासाठी मी थोडासा पहिल्यांदा कांदा टोमॅटो कापून घेणार आहे. कांदा खूप कडू आहे, डोळ्याला पाणी आले.
कोण कोण आहे लाईव्हला पटापट कमेंट्स करा. आवाज येतोय का सांगा मला. चॅनलला कोणी नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आता मी तुम्हाला रेसिपी दाखवते. तर आता तुम्ही रेसिपी पहा. तर आता इथं मी पहिल्यांदा काय केलंय, कुकरमध्ये डायरेक्ट करायची मिसळ आपल्याला झटपट अशी दहा मिनिटात मिसळ. तर इथं मी आता थोडंसं मोठा चमचाभर तेल टाकून घेतले. तेल थोडंसं गरम झालं होऊन द्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला छान अशी जिरेची फोडणी द्यायची आहे. तर जिरे टाकलेले आहे याच्यामध्ये. हाय, काय स्वयंपाक चालू आहे वाटते? होय, स्वयंपाक चालू आहे. तर याच्यात आपल्याला आता कढीपत्ता टाकायचा आहे. स्वयंपाक चालू आहे दादा, स्वयंपाक स्वयंपाक चालू आहे. तुमचं झालं का जेवण बांबा दादा?
सगळ्यांची जेवण झाली आहे आणि माझं आता चालू आहे जेवण बनवणं. सगळ्यांचे जेवण झाले असेल, मी आता बनवते. आज स्पेशल मेनू आहे, स्पेशल. आज आहे मिसळ पाव. आज नाका तोंडातून धूर निघतपर्यंत मिसळ पाव मिसळ बनवायची असते. बघू शकता, हा आहे आमचा श्रीकांत मिसळ मसाला. तर आता याच्यात आपल्याला कांदा वगैरे छान असा फ्राय करायचा. तर मी हा चॉप करून घेतलेला आहे कांदा टोमॅटो, तर याच्यामध्ये आपण टाकून घेऊ. हे भांडं निघाल्यापासून ना लई म्हणजे काम वाचतं, कांदा कापायचं टेन्शन गेलेलं आहे, त्याच्यामुळे याचा खूप फायदा होतो मला. झटपट म्हणजे सकाळी जरी भाजी बनवायची असेल ना, पटकन कांदा कापता येतो, टाइम लागत नाही आणि वेळ पण वाचतो. तर आता इथं पाहू शकता तुम्ही, इथं छान असं कांदा टोमॅटो परतून द्यायचे आपल्याला. कांदा टोमॅटो छान असं त्याचं त्याला ना त्याचं एकदम नरम होतपर्यंत त्याला भाजून द्यायचे. तर मटकी जी आहे मी पहिल्यांदाच इथं पाण्यामध्ये टाकून ठेवलेली आहे, कारण का मग कधी कधी मटकीचा वास वगैरे येतो डायरेक्ट टाकल्यावर. तर बघू शकता आता इथं आपला कांदा टोमॅटो छान फ्राय झालाय. आता आपल्याला याच्यात आहे ना हिरव्या तिखट होण्यासाठी ना हिरव्या मिरचीचा ठेचा टाकणार आहे. तुम्ही वाटण वाटताना लाल मिरची टाकली तरी पण चालेल. आता मी माझ्याकडे हे नव्हतं तर मी आता हिरव्या मिरचीचा ठेचा टाकणार आहे, जेणेकरून त्याच्यात आलं लसूण आणि हिरवी मिरची आहे, त्यामुळे त्याला म्हणजे हे सुद्धा छान होईल तिखट. एकदम झटपट अशी दहा मिनिटात मिसळ होणार आपली आणि झणझणीत टेस्टी अशी होणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ कोणी स्किप करू नका, सगळ्यांनी व्हिडिओ ला आपला व्हिडिओ बोलते लाईव्ह लास्टपर्यंत पहा. तर इथं थोडीशी आता मी हळद टाकून घेणार आहे.
त्याच्यानंतरला तर्री येण्यासाठी त्याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर टाकणार आहे मी आणि त्याच्यानंतरला थोडासा सांबर मसाला देखील टाकणार आहे. सांबर मसाल्याने ना टेस्ट खूप भारी येते त्याची, त्याचा जो हे टेक्स्चर आहे ते खूप छान लाग हे वाटतं. तर आता मी एवढंच मसाला टाकणार आहे. आता हा जो मसाला आहे तो तेलात हा सुद्धा छान परतून घ्यायचा आहे. आणि याच्यात जे वाटण बनवलेलं आहे, कांदा, खोबरं, लसूण, त्याचं जे वाटण आहे ते आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचंय. म्हणजे ते वाटण ते सुद्धा त्याच्यामध्ये फ्राय करायचं आपल्याला, डायरेक्टली हे नाही करायचं. तर आता याच्यात नंतर आपण कोथिंबीर वगैरे टाकणार आहे. तर आता हे पाहू शकता, हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, ते वाटण मी याच्यात टाकून घेणार आहे. आणि मिसळ ही ना जास्त घट्ट नसावी, म्हणजे जास्त मसाला वापरू नका मिसळमध्ये, थोडीशी पातळ ठेवली ना, कारण का त्याच्यामध्ये कसं आपण फरसाण वगैरे टाकतो त्याच्यामुळे ती मग घट्ट झाली का चांगलं नाही लागत. थोडासा त्याला तरी असेल ना, म्हणजे पातळ असेल ना, ते खायला छान लागते. तर ते ह्याला छान असं थोडंसं एक पाच मिनिटं हा मसाला देखील परतून द्यायचा आहे. त्याच्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं मसाला परतण्यासाठी. तर याला आता याला परतून देऊ आपण एक पाच मिनिटं, म्हणजे आपली मिसळ आहे ना भारी होईल. आपल्याला जेव्हा हे मसाला छान फ्राय होईल ना त्याच्यानंतरला त्याच्यात मटकी टाकायची आपल्याला, मटकी लगेच नाही टाकायची. मसाला छान असा फ्राय होऊन द्यायचा. तर मी तोपर्यंत आता इथं थोडीशी ना कोथिंबीर टाकून घेत, म्हणजे कापून घेते, तोपर्यंत आपला मसाला देखील फ्राय होईल मस्त. तोपर्यंत कोथिंबीर कापून घेते. तर कोणाकोणाचं जेवण झालंय नक्की मला सांगा, आणि आज तुमच्याकडे काय मेनू आहे. मी घरच्या घरी सगळं बनवत असते, मिसळ वगैरे कधी काही खाऊशी वाटलं, वडापाव वगैरे, तर घरच्या घरी बनवायचं, खायचं, टमटमीत राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही. टेन्शन घेऊन कोणाचंच भलं झालं नाही आणि कोणी सुखी पण नाही झाला अजून टेन्शन घेऊन.
तर बघा आपला मसाला देखील छान असा हे झालाय. हे बघा, तुम्हाला दिसत असेल मसाला. आपल्याला मिसळ मसाला टाकायचा आहे, पण तो नंतर टाकायचा आपल्याला. तोपर्यंत आपल्याला ना अं, जे कांदे आहेत ते आपण मिसळ बरोबर खाताना कांदा कापतो बारीक, ते कापून घ्यायचे मला. तो सुद्धा मी चॉपरलाच कापते, मी काही हाताने नाही कापत. तर तोपर्यंत त्याची साल वगैरे सगळं काढून ठेवते, म्हणजे मग डायरेक्टली आपली गरम गरम खायला पण छान लागते. तर आपला आता मसाला आहे ना छान फ्राय झालेला आहे. तर आपण आता काय करू, त्याच्यामध्ये मटकी टाकून घेऊया. मीठ टाकायचं आपल्याला अजून, तर मटकी टाकल्यानंतरच मीठ टाकायचं, नाही तर मग असं मसाल्यामध्ये ना ते हे होऊन जातं. तर आपला मसाला बघू शकता छान त्याला तेल सुटलंय. तर गॅस थोडासा बारीक ठेवायचा. आणि आता ही मटकी जी आहे ना, ही मटकी आपल्याला टाकून घ्यायची याच्यात. ही मटकीची भाजी देखील मी याची कर कुकरमध्येच बनवते, अशीच बनवते भाजी पण. तर मग भाजी बनवताना थोडासा मसाला जास्त वापरते, कारण का भाजीत थोडासा मसाला जास्त असेल तर ती घट्टसर, म्हणजे शेंगदाणे वगैरे वापरायची गरज नाही पडत. मी शेंगदाणे वापरत नाही मटकीच्या भाजीला. काही लोक जे आहेत ते शेंगदाणे वापरतात प्रत्येकाची, तर मी फक्त कांदा खोबऱ्याचं वाटणच वापरते, त्याच्यामुळे मी मटकीचा याचा शेंगदाण्याचा नाही वापर करत. तर आता हे बघू शकता आपली मटकी पण याच्यात गेली, आता पडली. याच्यात आता आपण मीठ वगैरे टाकून घेऊ आणि हे टाकून घेऊ. सांबर मस आपला सॉरी मिसळ मसाला देखील टाकून घ्यायचा. तर आता इथं मीठ टाकून घ्यायचंय, एक दीड चमचा मीठ टाकून घेतले, कारण का आपल्याला पाणी वाढवायचंय त्याच्यात. कोण कोण लाईव्हला आहे त्यांनी पटापट कमेंट्स करा. भांबा दादा बोला की, कुठं गायब झाले? अहो ताई काय बनवता तरी काय तुम्ही? अहो आम्ही दादा मिसळ बनवताय, आम्ही आज मिसळ बनवतोय, मिसळ पुणेरी झणझणीत मिसळ. तर हा आहे मिसळ मसाला, श्रीकांत मिसळ मसाला.
तर आता हे झालंय आपलं. आता याच्यात ना आपण पाणी टाकून घेणार आहे. पाणी आता तुम्हाला कितपत क्वांटिटी हवी आहे तशानुसार पाणी टाकून घ्या. तर मी आता याला मी पाणी टाकून घेते. पातळच बनवायचे आहे, घट्ट नाही, कारण का त्याच्याबरोबर जो सॅम्पल बोलतात सॅम्पल, तो सॅम्पल असा पातळ पाहिजे तरच त्याचा फायदा. तर असं बनवायचं आहे, पाहू शकता अशी पातळ बनवायची जेणेकरून खाताना कसं वरतून आपल्याला हे घेता येईल. तर याच्यात आता थोडीशी टेस्ट केलेली आहे मी. तर आता ह्याच्यात थोडंसं ना आपल्याला अजून थोडंसं मीठ वाढवायचं आहे जेणेकरून, आणि याच्यात टाकायची आहे थोडीशी आपल्याला कोथिंबीर देखील टाकायची आहे. तर बघा आपला मिसळला किती छान अशी तर्री आलेली आहे. तर आता आपली मिसळ तयार आहे, म्हणजे तयार अजून झाली नाही, आता होईलच. पण कोणाकोणाला आवडते मिसळ सांगा बरं. कोण कोण आहे लाईव्हला बोला पटापटा. मी खूप दिवसांनी लाईव्हला आलेली आहे.
आता हे थोडंसं हिंग टाकलंय मी, कारण का पोटाला वगैरे त्रास होत नाही हिंगाने, त्याच्यामुळं. तर आता आपण याला झाकण लावूया आणि दोन शिट्ट्यामध्ये आपली मिसळ तयार होणार आहे. त्याच्यामुळे दोन शिट्ट्याच्याच वाट बघायची आपल्याला आणि गरमागरम मिसळ खायला घ्यायची. तर कशी वाटली माझी झटपट मिसळ रेसिपी? तोपर्यंत आता चॉपरमध्ये कांदा कट करून घेते, म्हणजे मग
मम्मी, त्या अगरबत्ती आणली का मग?
तर चला बाय बाय. लाईव्हला तर कोणी नाही. चला टाटा बाय बाय.